गुहागर-विजापूर महामार्गाची अपुर्ण कामे पूर्ण करा अन्यथा रस्त्यावर झोपून आंदोलनाचा इशारा. कडेगाव पाणी संघर्ष समितीचे प्रांताधिकारी यांना निवेदन. गुहागर-विजापूर महामार्गाची अपुर्ण कामे तात्काळ पूर्ण करा अन्यथा पाणी संघर्ष समितीच्या वतीने 16 डिसेंबर रोजी कडेगाव येथे महामार्गावर झोपून आंदोलन करणार असल्याबाबतचे निवेदन पाणी संघर्ष समितीच्या वतीने प्रांताधिकारी रणजित भोसले यांना देण्यात आले. गुहागर-विजापूर राष्ट्रीय महामार्गाचे बांधकामावेळी कराड ते कडेगाव दरम्यान महामार्गावर मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात आली, तर संबंधित ठेकेदाराने अद्याप महामार्गाच्या दोन्ही बाजूंनी झाडे लावली नाहीत, त्यामुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान झाले आहे. नागज घाट, रेवणसिद्ध घाट येथे महामार्गाची मोठी दुरावस्था झाली आहे, त्यामुळे रस्ता वाहतुकीस धोकादायक बनला असून तेथे मोठे अपघात होत आहेत. तसेच अरुंद व वेडीवाकडी वळणेही काढलेली नाहीत, त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. मार्गावरील वेडीवाकडी वळणे व चढ उतार रस्त्याच्या आवश्यकतेप्रमाणे काढलेली नाहीत. तेव्हा या महामार्गाचे संपूर्ण काम पूर्ण झाल्याशिवाय टोल वसुली करू नये. कडेगाव येथील महालक्ष्मी मंदिर व महात्मा गांधी विद्यालय ते कडेगाव ओढा दरम्यान झालेल्या नाल्याचे काम 5 महिने अर्धवट ठेवले आहे, त्यामुळे लोकांना त्रास होत आहे. तेव्हा वरील सर्व मागण्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तात्काळ पूर्ण कराव्यात अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल असे या निवेदनात नमूद केले आहे. महामार्गाची अपूर्ण कामे पूर्ण करण्याबाबत अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांना निवेदने दिली, परंतु जे अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहेत अशा कामचुकार अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, तर संबंधित ठेकेदार यांना काळ्या यादीत टाकावे अशी मागणी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh यांनी यावेळी केली आहे. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh, Bajrang Adsul, Mohan Jadhav, Nitin Shinde, Pravin Karde, Dinkar Jadhav, Shiraj Patel, Raghunath Gaikwad, Shashikant Raskar, Jeevan Karkate, Sanjay Tadsare, Namdev Raskar आदी उपस्थित होते.
2020 सालापासून एक्सप्रेस हायवे 166E या रस्त्याच्या कामाबाबत अनेक वेळा निवेदन, अनेक वेळा पत्र व्यवहार करून, अनेक आंदोलन करून सुद्धा एक्सप्रेस हायवेचे अधिकारी फक्त मिटिंगपुरते येतात आणि पुढील कामं काही करत नाहीत. आज आम्हाला अनेक आंदोलन करताना एवढा मानसिक आणि शारीरिक त्रास झालेला आहे, त्याची या प्रशासनातील गेंड्याच्या कातडीचे हायवेचे अधिकारी लक्ष देत नाहीत आणि वारंवारपणे आम्ही प्रांत साहेबांना निवेदन देतो, पोलीस स्टेशनला निवेदन देतो. त्यामुळं महसूल खात्याचा वेळ जातोय, पोलीस खात्याचा वेळ जातोय आणि आमचा वेळ जाऊन आमचं शारीरिक मानसिक नुकसान आमच्या लोकांचं, शेतकऱ्यांचं, ग्रामस्थांचं, नागरिकांचं होतंय. तर आता आमची मागणी आहे, संबंधित एक्सप्रेस हायवेचे अधिकारी यांच्यावर पोलीस गुन्हा दाखल करा आणि हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना काळ्या यादीत डिक्लेअर करा, कारण हे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते बड्या राजकीय नेत्यांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि ते आता सध्या सत्तास्थानी बसलेले आहेत. तरी यांना काळ्या यादीत टाका आणि संबंधित याच्यावर पोलीस खात्यामार्फत कारवाई करा, ही आमची ठामपणे पाणी संघर्ष समितीची मागणी आहे.